Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
विवाहितेचा घातपात करून ताकारी येथे नदीपात्रात फेकले. संशयिताने पोलिसात हजर होऊन घटनाक्रम सांगितला. ईश्वरपूर येथील रसिका मल्लेश कदम, वय वर्ष पस्तीस, राहणार बहेनाका या विवाहितेचा घातपात करून युवकाने तिला ताकारी, तालुका वाळवा येथे कृष्णा नदीपात्रात फेकल्याचे उघडकीस आले आहे. बुधवारी सायंकाळी बोरगाव, तालुका वाळवा येथील संशयित युवकाने स्वतःहून इस्लामपूर पोलीस ठाण्यात हजर होऊन ही माहिती दिल्याने खळबळ उडाली. इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पथक, सांगली येथील आयुष हेल्पलाईनचे पथक दिवसभर रसिका यांचा नदीपात्रात शोध घेत होते. रात्री उशिरा रसिका यांची दुचाकी नदीपात्रातून बाहेर काढण्यात पथकाला यश आले. गुरुवारी सकाळपासून पुन्हा शोध मोहीम राबवण्यात येत आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की रसिका या कुटुंबासमवेत बहेनाका परिसरात राहत होत्या. त्यांना दोन मुले आहेत, तर पती मल्लेश हे कामानिमित्त कर्नाटकात असतात. इस्लामपूर येथील खासगी दवाखान्यात काम करताना रसिका यांची बोरगाव येथील संशयित युवकाशी ओळख झाली होती. त्यातून दोघे वरचेवर भेटत होते. मंगळवारी सायंकाळी रसिका दुचाकी घेऊन बोरगाव येथे संशयित युवकाकडे गेल्या होत्या. त्यावेळी पैशाच्या देवघेवीवरून दोघांमध्ये वाद झाला. संशयिताने रसिका यांना मारहाण केली. रात्री रसिका यांना त्यांच्याच दुचाकीवरून ताकारी येथील पुलावर नेले. पुलावरून त्यांना नदीपात्रात फेकले. त्यानंतर त्यांची दुचाकी देखील नदीत फेकली. यानंतर दुसऱ्या दिवशी बुधवारी सायंकाळी तो पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, उपनिरीक्षक समाधान घुगे यांच्यासह गुन्हे प्रकटीकरणाच्या पथकाने ताकारी येथे नदीपात्राकडे धाव घेतली. घटनास्थळी सांगली येथील आयुष रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आले.